नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलवर. तर खूप दिवस झाले मी ब्लॉग काही शूट केला नाही, कारण ऋतूची तब्येत मध्यंतरी खूप खराब झाली होती आणि घरात जर मुलं आजारी असतील तर आपल्यालाही काही करावंसं वाटत नाही, त्यामुळे मग ब्लॉग काही शूट करणं झालं नाही. मग आज म्हटलं चला आजपासून तर नवीन सुरुवात करूयात. तर आज मी तुमच्यासोबत माझं दुपारचं जेवण आणि मग दुपारपासूनच्या रात्रीपर्यंतचं माझं जे रुटीन असतं ते शेअर करणार आहे. तर आज दुपारी जेवणासाठी मी बनवणार आहे कोथिंबीर वडी, दोडक्याची भाजी, चपाती, भात. तर असा दुपारचा मेनू असणार आहे जेवणाचा. तर त्याची सर्व म्हणजे भाजीची वगैरे रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला स्वयंपाक करायचं म्हटलं की मी पहिलं तर पीठ भिजवून घेते, कारण मग काय होतं जोपर्यंत आपण भाजीची वगैरे तयारी करतो तोपर्यंत तर पीठ भिजतं आणि यावेळेला Rutu झोपलेला आहे, त्याचं जेवण वगैरे झालं दुपारचं आणि तो झोपला. तर आता मी आमच्या दोघांसाठीच फक्त स्वयंपाक बनवते. तर पीठ भिजत ठेवलं, त्यानंतर लगेच मी दोडक्याची भाजी करायला घेतली. तर आता मी दोडका कट करून ठेवला, त्यानंतर कोथिंबीर. आणि आता हिवाळा सुरू आहे त्याच्यामुळे खूप छान हिरव्यागार भाज्या भेटतात आपल्याला आणि तर भाज्या पण खूप स्वस्त भेटतात, त्यामुळे मग हिवाळ्यात तर भाज्या खाल्ल्याच पाहिजेत जास्तीत जास्त. तर मग कोथिंबीरीची पेंडी आणली होती, तर म्हटलं चला आज कोथिंबीर वडी पण बनवून घेऊयात. तर आता मी इथे कोथिंबीरीची एक जुडी घेतली, ती बारीक कट करून घेतली. त्यामध्ये मी टाकलं दोन चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे आणि एक चमचा तांदळाचं पीठ. तर तांदळाचं पीठ टाकल्यामुळं काय होतं तर असं वडी अशी थोडीशी खुसखुशीत होते. त्यानंतर लाल तिखट, थोडेसे जिरे आणि ओवा पण मी हातावर थोडासा क्रश केला आणि तो पण टाकला. त्यानंतर मीठ आणि छान असं मिक्स करून थोडंसं अगदी थोडंसं पाणी घालून ह्याचा आपला डो बनवून घ्यायचा आहे. तर अशा वड्या मी बनवून घेतलेल्या आहेत. आणि आता हे माझं इडली बनवण्याचं भांडं आहे आणि त्याच्यासोबत अशा दोन प्लेट आल्या होत्या. तर त्या प्लेटमध्येच मी थोडंसं तेल टाकलं आणि हे जे गोळे बनवून घेतले ते ठेवले आणि त्याच्यावरती पण मी थोडंसं तेल लावलं. तर आता हे वाफवण्यासाठी मी ठेवून देणार आहे. तर आता ते एका गॅसवर मी ठेवून दिलं. त्याच्यानंतर पटकन मी आता भाजी पण बनवून घेणार आहे. तर दोडक्याची भाजी झटपट होते. तर मी दोन चमचा तेल टाकलं, त्यामध्ये जिरे, मोहरी, थोडं ठेचलेला लसूण हे मिक्स करून घेऊन प थोडंसं कढीपत्ता टाकला आणि त्याच्यामध्ये मी दोडके असे कट करून घेतले होते ते पण टाकले. तर मी थोडीशी रस्सा भाजीच बनवणार आहे, कारण दुपारी मग भातावर पण खाण्यासाठी होते आणि चपातीसोबत पण होते. त्यामध्ये मी घरगुती काळा मसाला, नंतर लाल तिखट, थोडीशी हळद आणि धनेपूड पण टाकली. हे मी छान मिक्स आणि तेलामध्ये थोडा वेळ तळू द्यायचं, म्हणजे शिजवून थोडंसं तेलात घ्यायचं, नंतर मग पाणी टाकायचं, म्हणजे झटपट भाजी होते. तर आता शेवटी मी थोडासा सुहाना मसाला पण ॲड केला, थोडीशी कोथिंबीर.
आणि एक फुल पात्रभर म्हणजे अंदाजे एक ते दीड वाटी भाजी होईल या अंदाजानेच मी त्याच्यामध्ये गरम पाणी टाकलं. तर एका बाजूला भाजी पण शिजते आणि मग दुस शेव सगळ्यात शेवटी मी त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलं. तर आमच्याकडे असं आहे की शेंगदाण्याच्या कुटाशिवाय कुठली भाजी तयार होतच नाही. तर आम्ही मग शेंगदाण्याचं कूट प्रत्येक भाजीत आम्हाला लागतं म्हणजे लागतंच. तर ते कूट टाकल्यानंतर ते भाजीचं चे कलर थोडासा चेंज होतो. तर थोडंसं राहिलेलं पाणी ते पण मी टाकलं आणि आता आपल्या वड्या पण तयार झालेल्या आहेत. मी सुरी त्याच्यामध्ये टाकली. जेव्हा सुरीला काही चिकटलं नाही हे झालं म्हणजे आपल्या वड्या पूर्णपणे शिजलेल्या आहेत. तर आता एका साईडला मी भात पण लावून घेतला. तर इथं आता माझा भाजी पण तयार होते, वड्या पण तयार झालेल्या आहेत आणि भात पण होतो. त्यानंतर मग मी पटकन चपात्या पण बनवायची तयारी करून घेतली. पण
तर माझा स्वयंपाक होत होता, फक्त चपात्या बाकी होत्या. तोपर्यंत आता Rutu उठलेला आहे. Rutu हाय कर, हाय कर Rutu, Rutu हाय. नाही मूड नाही, झोपल्यानंतर थोडा वेळ तर असंच असतं आमचं चालू. तर आता सगळा बाकीचा तर स्वयंपाक झालेला आहे, फक्त राहिले चपात्या बनवायच्या. तर चपात्या पण मी पटकन बनवून घेईल, जर तुम्ही बनवून दिल्या तर, नाहीतर मग ऋतूच्या पप्पा आल्यानंतरच.
तर अशा छान अशा आपल्या कोथिंबिरीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. आणि ऋतूला वरती बसायचं होतं, मग मी त्याला तिथं बसवलं. त्याच्यानंतर मग ऋतूचे पप्पा आले, त्यांनी ऋतूला घेतलं आणि मी झटपट चपात्या बनवून घेतल्या. तर दुपारी फक्त आम्हाला दोन ते तीन किंवा चार चपात्या बनवते, त्याच्यामुळे पटकन होतात. तर चपात्या पण तयार होत आहेत. तर अशा प्रकारचं आमचं दुपारचं जेवण आहे आजचं, तर तेच मी तुमच्यासोबत शेअर केलं.
जेवण वगैरे झालं आमचं. त्यानंतर जरा आज थोडंसं हेवी जेवण झालं होतं, त्यामुळे आम्ही झोपलो आणि झोपेतून उठून आता फ्रेश होऊन आम्ही चाललो खाली फिरायला. तर इथं Rutu पण तयार झालेला आहे आणि आता आम्ही थोड्या वेळात म्हणजे दहा पंधरा किंवा वीस मिनिट आम्ही खाली फिरून येणार आहोत. तर आल्यानंतर मग जे माझं संध्याकाळचं रुटीन असतं ते तुमच्यासोबत मी शेअर करते. तर असं झालेलं आहे माझं बाळ तयार खाली जाण्यासाठी. तर तू काय घातलं तू? टॉपी घातली. आणखी हाय कर, हाय कर, हाय कर तू. काय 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 तिथं कुठे ॲपल?
तर आल्यानंतर मग आम्ही थोडंसं बसलो, थोडं फ्रेश झालो आणि शेजारी पण जाऊन आलो आम्ही. मग त्यानंतर मग दिवा लावायची वेळ झाली होती. तर त्यानंतर मग मी घरी आल्यानंतर लगेच दिवा वगैरे लावला. आणि दररोज आमचं ठरलेलं असतं की मी ऋतूला घेऊन शुभम करोती म्हणते, तर ते म्हणून झालं. मग त्यानंतर मग लगेच मी त्याच्यासाठी खिचडी बनवायला घेते. तर आता लहान मुलांसाठी खिचडी बनवून हे पण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आता जेवढ्या भाज्या घरात अवेलेबल असतील तेवढ्या भाज्या घेते मी आणि त्याच्यासाठी संध्याकाळी शक्यतो हलका काहीतरी आहार असावा म्हणून मी त्याच्यासाठी खिचडी बनवते. तर एक चमचा तूप टाकलं, त्याच्यामध्ये थोडीशी जिरे मोहरी आणि दोन ते तीन मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या, ते थोड्याशा अशा ठेचून घेतल्या. त्यामध्ये भोपळा, एक बटाटा आणि थोडासा पत्ताकोबी ॲड केला, मटार दोन ते तीन दोन मिनिटच ते छान असं परतून घेतलं मी. थोडंसं मीठ, हळद आणि लाल तिखट पण मी थोडंसं वापरते, म्हणजे त्याला आत्तापासूनच मी थोडंसं तिखट खायची सवय लावते. नाहीतर काय होतं, आपण तिखट नाही दिलं आतापासून तर मोठं झाल्यानंतर ते तिखट अजिबात खात नाहीत, म्हणून मी त्याला आतापासूनच थोडी थोडी सवय लावते. आणि थोडंसं जास्त पाणी टाकते, कारण पूर्ण भाज्या पण अशा एकदम मऊ शिजतील आणि आपले तांदूळ पण. आता इथं भा ऋतूची खिचडी तयार होते तोपर्यंत
तर मी खिचडी तर ऋतूसाठी पण होईल आणि माझ्यासाठी पण होईल आणि ऋतूच्या पप्पांसाठी फक्त मला एक भाकरी बनवायची आहे. तर आता ऋतूला जेवायला ते सर्व देऊन मग त्याची त्याला झोप लागलेली आहे, मग तोपर्यंत माझी आता खिचडी वगैरे होईल. त्याच्यानंतर मग मी लगेच त्याला झोपी घालेल आणि त्याच्यानंतर मग तो पिलूच्या पप्पांसाठी एक एक भाकरी करून घेणार आहे. तर असं असतं माझं दिवसभराचं रुटीन. तर खिचडी होत आहे, तर खिचडी होत आहे तोपर्यंत आता मी ऋतूसोबत थोडासा त्याचा अभ्यास.
थांब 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 थांबा. काय हे? ॲपल.
B C D
हे
E
हे
E
E नाही, यफ आहे बाळा, यफ.
J
हे काय? हे सांग. हे ऋतू, हे काय आहे?
One
हे काय आहे?
D
नीट मोठ्याने सांग काय आहे.
G
हां,
one.
हे काय बाबू? तर इथे खिचडी तयार झालेली आहे छान अशी. व्हिडिओ.